दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दत्त पारायणाचा सप्ताह चालू आहे आणि तो दत्त जयंतीला संपणार आहे. बरेच ताई दादा किंवा कुमारिका या पारायणाला बसलेले आहेत. या पारायणाचा शेवटचा दिवस दत्त जयंतीच्या दिवशी येतो. त्यामुळे या पारायणाची सांगता कधी करावी, कशी करावी, पारायण काळात मांडलेल्या कलशाचे किंवा नारळाचे काय करावे, पारायणाची सांगता कधी करावी, दत्त जयंतीच्या दिवशी की दुसऱ्या दिवशी, सांगता करताना कोणता नैवेद्य करावा, जोडपे जेवू घालावे का, पूजेच्या साहित्याचे काय करावे. जे पारायणाला बसलेले आहेत त्यांनी दत्त जयंतीला साबुदाण्यामध्ये शेंगदाणे टाकून खाऊ शकता का, पारायणाचे उद्यापन कसे करावे, ही संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर यावर्षी अठ्ठावीस डिसेंबरपासून दत्त पारायणाला सुरुवात झालेली होती आणि चार डिसेंबरला ते पारायण संपणार आहे, पण याची सांगता पाच डिसेंबरला करावी. दत्त जयंतीच्या वेळेस केलेल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता आठव्या दिवशीच येते. इतर कोणत्याही वेळेस केलेले गुरुचरित्र पारायणाची सांगता सातव्या दिवशी केली तरीही चालते. आता गुरुचरित्र पारायणाची विधिवत सांगता कशी करावी? यावर्षी गुरुचरित्र पारायणाची सांगता पाच डिसेंबरला आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून नवीन वस्त्र परिधान करावे. यानंतर नैवेद्यासाठी पुरणाचा नैवेद्य करावा. पण दत्त महाराजांच्या आवडीच्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. नैवेद्यामध्ये पाच प्रकारचे नैवेद्य असावे. आपण जी पूजा मांडलेली आहे सर्वप्रथम तिला हळदी कुंकू लावून औक्षण करावे. सुपारी मांडलेली असेल तर तिला अभिषेक करून पूजा करावी. जर दत्त महाराजांचा किंवा स्वामी महाराजांचा फोटो असेल तर त्याची पूजा करावी, फुल अर्पण करावे. नंतर गुरुचरित्र पोथीची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम गणपतीची आरती करावी, नंतर दत्ताची आरती करावी, नंतर स्वामींची आरती करावी, आपल्या कुलदेवतेची आरती करावी, भूपाळी म्हणावी. शक्य झाल्यास श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. नंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक नैवेद्य, एक दत्त महाराजांचा नैवेद्य, एक कुलदेवतेचा नैवेद्य, एक श्री गुरुचरित्र पोथीसाठी नैवेद्य काढावा आणि एक गायीसाठी नैवेद्य काढावा. महाराजांचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा किंवा स्वतःच प्रसाद म्हणून खावा. यानंतर श्री गुरुचरित्र पोथीला तीन वेळेस उचलून जय जयकार करावा. पोथी उचलताना आपल्या छातीपर्यंत येईल या पद्धतीने उचलावी आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तीनदा म्हणावा. परत नंतर एकदा पोथी उचलून छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने धरावा आणि नंतर परत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र पुन्हा म्हणावा. यानंतर परत तिसऱ्यांदा ही पोथी उचलून आपल्या छातीला लावावी किंवा डोक्यावर ठेवावी. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे हा ग्रंथ डोक्यावर ठेवल्याने त्या ग्रंथातील ऊर्जेच्या सात्विक लहरी आपल्या शरीरात प्रवेश करतात.
ज्यांना डोक्यावर ठेवायचा नाही त्यांनी छातीला लावून ठेवला तरी चालेल. यानंतर ही पोथी एका लाल कपड्यात गुंडाळून जिथे आपला हात लागणार नाही त्या जागेवर ठेवावी. गुरुचरित्राची पोथी उघडी ठेवू नये किंवा त्यावर धूळ बसणार नाही याची काळजी घ्यावी. तिला नेहमी स्वच्छ आणि लाल कपड्यात गुंडाळून ठेवावे. यानंतर पूजेत मांडलेली सुपारी वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. पूजेचे साहित्य वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. पारायण चालू असताना आपण जी अगरबत्ती लावतो त्या अगरबत्तीची राख देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करावी, नाहीतर एका कागदात गुंडाळून ठेवावी. ज्या वेळेला आपल्याला वाटेल की आपल्याला दृष्ट झालेली आहे किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीला दृष्ट झालेली आहे त्यावेळेला तो भस्म कपाळाला लावावा, कारण पारायण काळात या राखेमध्ये सुद्धा पवित्र ऊर्जा वास करते. कळशाचे नारळ एका लाल कपड्यात बांधून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती लावावे किंवा प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी फोडून खावे. उद्यापन करताना एक जोडपे जेवू घालावे किंवा तुम्हाला जोडपे नाही मिळाले तर एक किंवा पाच मुलांना जेवू घालावे किंवा ब्राह्मणाला शिधा द्यावे. जर शिधा देणे शक्य झाले नाही तर दत्त मंदिरात किंवा तुमच्या गावातील कोणत्याही एका मंदिरात जाऊन एकावन्न रुपये किंवा एकशे एक रुपये दक्षिणा द्यावी. दत्त जयंतीच्या दिवशी पारायण संपते, त्यामुळे उपवासात आपण साबुदाण्यामध्ये शेंगदाणे खाऊ शकतो. फक्त पारायण चालू असताना शेंगदाणे खाणे वर्ज्य करावे. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी पारायण संपून जाते, त्यामुळे शेंगदाणे खाल्ले तर काहीच हरकत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.